नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर.
आज आपण बनवणार आहोत चटपटीत खमंग असं उपवासाचं फोडणीचं ताक. हे ताक बनवायला एकदम सोपी आहे आणि छान चटपटीत वाटते. तर हे कसं बनवायचं आहे बघूया. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करा. तर चला हे कसं बनवायचं बघूया. फोडणीचं ताक करण्याकरता इथे मी मिक्सरमध्ये एक वाटी दही घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून छान पातळसर ताक करून घ्यायचं आहे.
इथे बघू शकता तुम्ही, आपण दह्यामध्ये पाणी टाकून ताक करून घेतलेले आहे. इथे आपल्याला ताकाच्या फोडणीकरता मिरच्या घेतल्या आहे, त्याला स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले आहे. जिरं आणि कढीपत्ता लागणार आहे.
इथे आता आपल्याला ताकाला फोडणी घालायचं आहे. यामध्ये इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. इथे आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे, मिरच्या घालून घ्यायच्या आहे. आपल्या मिरच्याला छान 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. मिरच्या छान परतलेल्या आहे. आपण यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. उपवासाला कोणाकोणाला कढीपत्ता चालतो, कोणाला नाही चालत. ज्यांना चालत असेल त्यांनी कढीपत्ता घालायचा आहे. आपला कढीपत्ताही छान झालेला आहे.
आता यामध्ये आपण मिक्सरमध्ये करून घेतलेला ताक घालून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये परत थोडंसं पाणी घालून आपण तेच पाणी थोडंसं घालणार आहे. तुम्हाला ताक पातळ घट्ट कसं पाहिजे त्याप्रमाणे.
आणि जेव्हा आपण ताक यामध्ये टाकतो त्यावेळेस आपल्याला गॅस कमी करायची आहे. एकदा फिरून घ्यायचं याला ताकाला. आणि इथे आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरतं. इथे मी मीठ घालून घेतलं आहे चवीपुरतं. आता याला छान उकळी येऊ द्यायची आहे. मी छान उकळी आणून घेते. इथे आपल्याला ताकाला जास्त उकळी आणायची नाही आहे, फक्त 2 मिनटंच आणि याला बंद करून द्यायचं आहे.
आता यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल
तर तुम्ही इथे साखर घालू शकता आवडीप्रमाणे. मी थोडीशी साखर घातलेली आहे. यामुळे आपल्या ताकाला छान चव येते.
अशा तऱ्हेने आपली हे ताक तयार झालेलं आहे फोडणीचं.
अशा तऱ्हेने तयार झालेलं आहे आपलं उपवासाचं फोडणीचं ताक. हे ताक झटपट तयार होते, छान चविष्ट लागते आणि तुम्ही उपवासाच्या दिवशी भगर, साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाण्याचे वडे यासोबत खाऊ शकता. तोंडी लावायला खूप छान आहे. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.